महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये एक अनोखं नाव म्हणजेच अ, वसमत तालुक्यातच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यामध्ये असं नाव आहे, ते म्हणजे कन्हैया बाहेती. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती यांच्या वतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा अ, पक्षप्रमुख तसेच हिंगोली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या जन्मदिस दिनानिमित्त अ, या ठिकाणी असे विविध वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यामध्येच एक आज आरोग्य महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. आता आपल्यासोबत या शिबिराचे आयोजित अ, आयोजक अ, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती आहेत. आणि नेहमीच त्यांचं अनेक सामाजिक उपक्रमामध्ये एक आगळं वेगळं नाव आहे. आजही आपल्या या ठिकाणी एक स- सामाजिक उपक्रम राबवून आपण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हिंगोली जिल्ह्याचे अ, खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या जन्मदिनानिमित्त आपण त्यांना आगळ्या वेगळ्या उपक्रम राबवून त्यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देत आहात. कशा प्रकारे हे आपण उपक्रम राबवतात?
अ, आपण सर्वप्रथम महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे व आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार अ, नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत विधानसभेतील जवळा बाजार येथे महाआरोग्य शिबिर ठेवलं आहे. या शिबिरात बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, डोळ्याचे डॉक्टर, अस्थिरोग तज्ज्ञ, अ, विविध प्रकारचे अ, डॉक्टर इथं उपस्थित आहेत. आपण पाहू शकता, पेशंटला आपण इथं मेडिसिन सुद्धा मोफत उपलब्ध करून दिलं आहे. डोळ्यांचे जे ऑपरेशन निघणार आहेत हे लायन्स क्लब मार्फत आपण मोफत करण्याचं ह्या शिबिरामार्फत अ, आयोजन केलं आहे. अ, असंच अ, उदंड आयुष्य लाभो, ह्या सगळ्यांच्या आशीर्वाद उद्धव साहेबांना, नागेश पाटील आष्टीकर साहेबांना लाभो, एवढीच आम्ही अ, मारुतीरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
अ, वसमत या ठिकाणी उद्याही अ, महानोकरी म्हणजे युवकांसाठी नोकरी मेळावा आहे, त्यासाठी काय?
अ, उद्या वसमत या ठिकाणी वे- व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय येथे आपण अ, तरुण बेरोजगार, वसमत विधानसभेतील जे तरुण बेरोजगार मुलं आहेत त्यांच्यासाठी अ, एक रोजगार मेळावा अ, आयोजन केलं आहे. त्या रोजगार मेळाव्यात संभाजीनगर, अ, पुणे, मुंबई, नाशिक अशा विविध ठिकाणच्या पन्नास नामांकित कंपन्या येणार आहेत. ते तिथं त्या तरुणांचा अ, हे घेणार आहेत, इंटरव्ह्यू घेणार. इंटरव्ह्यू घेऊन आपल्याला ते तिथं एक तर सिलेक्शन, जागेवर सिलेक्शन करण्याचा त्यांचा हेतू आहे. आता आपण सर्व तरुणांनी ह्या संधीचा लाभ घ्यावा एवढीच मी ह्या आपल्या माध्यमातून विनंती करतो.
धन्यवाद भैया. अ, नेहमीच ऐंशी टक्के अ, समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा उद्देश ठेवून नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवून अ, दीनदलित गोरगरिबांच्या अ, उपयोगी येणारे असे नेहमीच उपक्रम राबवून विविध क्षेत्रामध्ये असं अनोखं जे नाव आहे ते म्हणजे कन्हैया बाहेती. आज त्यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव अ, ठाकरे आणि हिंगोली अ, लोकसभेचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून त्यांना सामाजिक उपक्रम राबवून ते आता या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येंडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.